मध्ये कारकीर्द तुझी मोठी. बघा, ज्या हिमालयाची उंची जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे, अशा हिमालयाच्या उंचीपर्यंतच्या क्षमता विद्यार्थ्यांमध्ये रुजवल्या म्हणजे त्या शिक्षकाची कारकीर्द झाली बघा मोठी. कौशल्य लावून पणाला, आपण नेहमी कौशल्य कौशल्य हा शब्द ऐकतोय. कौशल्य लावून पणाला विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य निर्माण केली. एका शिक्षकामध्ये त्याच्या अनुभवातून आलेले कौशल्य त्याने त्याच्यामध्ये रुजवली, पण ती कौशल्य पणाला लावून ती कौशल्य त्याने विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केली. न थकता न थांबता सर्व काही सोसले तू, न थकता न थांबता सर्व काही सोसले तू. कारण की शिक्षकाला प्रत्येक कसोटीतून पडायचं असतं, त्याला थकून थांबून चालत नाही. त्यामुळं त्याला परिवारही सांभाळायचा आहे, शाळाही सांभाळायची आणि समाजही सांभाळायचा आहे. अशा तीन गोष्टीतनं तो घडत असतो. त्यामुळे माझं पुढचं वाक्य काय म्हणतं की न थकता न थांबता सर्व काही सोसले तू, माणूस म्हणून जगताना लय गड्या अपेक्षा, माणूस म्हणून जगताना लय गड्या अपेक्षा, आमची फक्त एवढी इच्छा विद्यार्थी चाणाक्ष घडावा. आपल्याला जगताना खूप अपेक्षा आहे, पण आपली प्रामाणिक अपेक्षा काय असते शाळेत शाळेत शिकवताना की आपला विद्यार्थी कसा घडावा, चाणाक्ष. शाळा आमचे घर झाले, विद्यार्थी झाले दिवा. शाळा आमचे घर झाले, विद्यार्थी झाला दिवा, आमची विद्यार्थी झाला दिवा, शेवटपर्यंत लढू आम्ही, जगाला वाटावा हेवा. बघा, शाळा आपलं काय आहे? घर. आणि विद्यार्थी काय आहे आपला? दिवा. या दिव्याला चमकवण्यासाठी शेवटपर्यंत काय आपल्याला लढायचंय. मूल्यांकन केले आयुष्याचे. आता जो टॉपिक आहे आपला, मूल्यांकन हा शब्द आपल्याला आता परत परत येणार आहे. मूल्यांकन केले आयुष्याचे, नवीन आव्हाने पेलण्याची कार्यनीती ठरली. आता जो टॉपिक आहे आपला मूल्यांकन, मूल्यांकन केले आयुष्याचे, नवीन आव्हाने पेलण्याची कार्यनीती ठरली, नवीन आव्हाने पेलण्याची कार्यनीती ठरली. बघा, आजच्या टॉपिक मध्ये आपल्याला काय ठरवायचंय? कार्यनीती. कोणती? मूल्यांकनाची कार्यनीती. आता मूल्यांकन या शब्दाचा अर्थ काय होतो? आता मूल्यांकन म्हणजे एखाद्या वस्तूचं मूल्य आपण ठरवतो, ते मूल्यांकन आपण त्याला म्हणतो. पण एखाद्या वस्तूची किंवा जागेची जी किंमत आहे, ती किंमत कशाप्रमाणे ठरते? उदाहरणार्थ आपण दहा वर्षापूर्वी घेतलेला एखादा प्लॉट हा दोन लाख रुपयाला आपल्याला मिळाला असेल.